ह्या बिचारीला तोंड देत देत जीवाला आला आमच्या. कुणाला कुणाच्या जीवाची पडलेली आहे मनापर. आपण घरभर आजारी पडले, ह्यांनी तर झोपीच गेलं. सकाळच्या होत्या भाकरी, थोड्या चपात्या केल्या, गरम गरम चपातीन थोडंसं दूध, एक चपातीन दूध त्यांनी खाल्लं. भाऊजीला दिली अंड्याची पोळी करून, ह्यांना द्यायची होती पण ह्यांना ताप येतो या, त्यामुळे अंड नको म्हणलं तुम्हाला. मग त्यांनी दूध गुळ आणि चपातीच खाल्ली. मी पण दूधच खाल्लं, पोरांनी खाल्ली अंडी. अनुजाला दूध, अनुजाला पण ताप येतोय जरा. बाकीची चारीच्या चारी लेकरं आहे ती बरी, पण अनुजा मी आणि यांनी आजारी आहे तिघच. खेळवते नव्ह का अनुराधा खेळवते तिला. त्या मोबाईलचं टाकल्या ते शील काढून कुठं, आणि आता त्याला गाणं वाजणार. आता चाललंय हू करतंय सारखं. हिला काय पडलंय कुणाचं नाही काय, आपलं आपलं पडलं या. रोज एकाला जा गावाला जायचं. इथं किती जरी आजारी पडलं काय जरी झालं तरी आपला परपंच सोडून चालतंय बी. सर्दीनं जाम झालंय घसा आणि नुसतं हे दुखायला लागलंय. <clears throat> ट्रॅप्सलच्या गोळ्या खाल्ल्या त्या तरी बी काय फरक पडेना. गोळी आणली होती मेडिकलमधनं तरी बी काय फरक पडेना. कालच्यानं थोडं थोडं होत होत आज जास्त झालंय. पोरांची भीती वाटते अजून त्यांना, अजून आजारी पडते ती काय आपल्या ह्याच्यामधून. त्यांना जवळ येऊ देत नाही. ह्यांना आता खोकलाच यायला लागलाय. आता थोड्या वेळानं दालचिनीचा काढा करायचा, प्यायला द्यायचा. मग तसं गुडूप दिवशी समजी झोपी जाते ती. अनुजाला बी एक दोन चमचे पाजायचं. ते दालचिनीच्या काढ्यानं म्हणते ती कफ ही पाजते ती पडते, ते खोकला कमी येतो. लवंगा दालचिनी घालून कडा कडा कडवायचा काढा प्यायचा गरम गरम फुकून. नरड्याला भाजलं पाहिजे. अनुजा पिंकती काय ग, झोपली काय ग बसून ती? अगं ती झोपल्यासारखंच करत होतं बघ आता. अनु झोप आली काय ग? पप्पा पशी झोप जा तिथं चटईवर, जा जा तिथं चटईवर झोप जा अनु, झोप झोप पप्पा जवळ. आता सगळं हातरून टाकायचं या. पप्पानं त्यांच्या पुरतच हातरून झोपल्या तर या. का करते ते कटाळा येतो या. सगळं बघावं लागतंय, घरचं दारचं, अजून बाहेरचं बघावं लागतंय. अंग चोरून घ्यायचं होतं, बाकी काय नाही. अंग चोरून घ्यायचा पर्याय काय? काहीतरी खुसपाट घालायचं, कुठलं तरी किरकोळ कारण धरायचं, त्यालाच हाताशी धरून हे करायचं.
ती म्हणते ती की मनी नाही भावन देवा मला पाव, असं काम झालंय. घरला तर यायचं नाही, पण नवऱ्यानं न्यायला यावी अशा अपेक्षा करते. त्यांचं त्यांना बी होता होईना पुरं होईना, लेकरं सोडून गेलीच की नवऱ्याच्या जीवावर आता कसं यावं म्हणून अपेक्षा करते. हा लेकरांची तर उईची बी काळजी नाही. येऊन जाऊन नुसतं दुसऱ्याला कसं टॉर्चर करता येईल तेवढं बघतीया. दुसऱ्याला कसं डंकाला लावा येईल दुसऱ्याचं घर. तुझं घर नाहीच नाही, कारण तुझं घर असतं तू तुझ्या घराबाबतीत एवढा विचार वाईट खोलचा केलाच नसता. स्वतःच्या घराबाबतीत कोण वाईट विचार करतं? आपलाही नको त्याचं वाईट चितायला, म्हणतं का नाही? पण हे आपलं घर नाही, आपली माणसं नाही, त्यामुळे वाईट विचार करते, वाईट चित्ते आमच्याबद्दल. तीच जर तुझी असती जवळची तर कशाला तू चितला असतं आमचं वाईट. लेकरं सुद्धा स्वतःच्या असून स्वतःच्या पोटातून जन्म घेऊन सुद्धा तुला त्यांची ओढ नाही, त्यांची दया नाही, त्यांची माया नाही. म्हणजे स्त्री कसली म्हणावं लागल तुला? हा अजून मी तुला चार गोष्टी शिकवाय गेले का हिची बिचिल बाया रातचीच आज माझ्या झेंझ्या उपसून मारायला. किती बी लांब गेलेली असली तर तेवढा मारायसाठी मस्त येशील, रातचीच अजून निघून जाशील. काय सांगावा, भरोसा काय तुझा? लय बोलायला लागली नाही. पण मी पण मीला काय वळण आहे मी, काय वळण आहे ते सगळं पूजालाच आहे. मी पूजा म्हणती बरं का, ताई म्हणत होती पण नाव घेतलं मी, पण सरळ घेतलं, पुनमी असं नाही घेतलं मी. वळण आम्हाला नाही ना, पुनमीला वळण नाही, नवऱ्याला वळण नाही, त्या दिराला तर नाहीच नाही, आहे का नाही ग? दिराला तर वळणच नाही. सगळं काय ते वळण बाया तुलाच आहे. आम्ही चुकलो, आम्ही चुकलो, आम्ही दहा बाच तू एका बाची, आम्हालाच नमतं घ्यावा लागणार. आणि तू काय आमचा टाक चालू देणार आहेस? मस्त एकटी आहेस, बोल बोलू देत नाही पण कुणाला कुणाला म्हणजे नवऱ्याला स्वतःच्या बोलू देणार. माझं तर काय ग, माझी भिंगरीच करते की तू भिंगरीच करते. आज म्हणती मला कमी समजू नको पण मा पण मा मी तुला पुरून उरली म्हणती मला. मी मला पुरून तर सगळीच उरली ती या. माझ्या वाईटाव पहिल्याचपासून सगळी जायती. प्रत्येकाला वाटतं हिचं वाईट व्हावा, अजून वाईट झालंय अजून व्हावा, असं प्रत्येकाला वाटतंय, कुणाला वाटत नाही. कोण कोण आहे ती मग असेच शंभरात किती आहे ती देवाला वरच्या माहीत, माझ्या पाठीला काय डोळं नाही तर. महाग निंदा करणारी भरपूर आहे ती, तोंडावर निंदा करणारी पण बघितली मी आता.
महाग निंदा कोण कोण करतंय ते देवाला तर माझ्या माहीत आहे की नाही, मला माहीत नसलं तरी माझा देव सगळ्याला बघतोय. आता फक्त देवा विश्वास ठेवायचा, बाकी कोणावर नाही. माणसा विश्वास ठेवायचं राहिलंच नाही आता, कारण माणसं धोकेबाज निघायला लागली. देव तसा धोकेबाज नसतो बरं का, देव फक्त हिथं लागतो. माणसासनी बी आम्ही हिथं ठेवून बघितलं, माणसं हिथं राहायच्या लायकीची नाही ती, माणसं इथं राहायच्या लायकीचीच नाही ती. एवढा आत हृदयापाशी जागा द्यायची म्हणजे चेष्टेचं काम नव्ह. आणि ती जागा जर आपण एखाद्या माणसाला देतो, त्या माणसाला त्या जागेची किंमतच नसली, काय उपयोग आहे? उपयोग काय झाला? पश्चाताप होतो आपल्याला, एवढा पश्चाताप होतो की भयंकर. काय करायचं, झाली गेली चुकी आपली, आपण शान खाल्लं, आपण माती खाल्ली, म्हणून आपल्यासोबत असं घडतंय, म्हणून आपल्याला हे भोगायचं येतंय. मस्त जीव आमचा आंबून गेलाय, आंबून दुखण्यानं. कामाला डगमगणार नाही आम्ही. तू म्हणशील कामाला भिली, कामाला भिली, काम काय बोलतं कुणाटाव काम तुझं. कामाच्या तो बाई तू होती नाही तर ताली का ताली लागले त्या जेसीबी लावलं नाही कधी रानात, कोकलेट नाही. जेवढ्या ताली घातल्या तेवढ्या माझ्या ताईनं घातल्या ग बाया. काय सांगावा, ताई इतकं काम कुणी केलं नाही. रास्तार बी बिचारीच्या हाताला हात नव्हता आणि येळभर बी नव्हता. आणि आम्ही निवांत तिच्या जीवावर झोपून खाल्लं. आता लय पश्चाताप होतोय आम्हाला, कारण ती गेली ना असं समद बंद पडलंय. जनावर बांधून हाय ती निमी आधी तर आम्ही एकूण बी टाकली होईना मग काय आम्हाला आता. आम आम्ही कधी केलेले माणसं आहे, आम्हाला होत नाही काम धंदा. सगळं काय ते आमची ताई करत होती.